दे ना. कसं जबरदस्ती मागायला लागतं तुला. देशील ना जाऊन?
दवा पडेल रे.
जाऊन देशील.
तू द्यायचं.
आणि गुळ विसरू
अरे यार, असं का दिसत?
बैस आपण.
नका.
हा.
आपण.
आपण काय?
काय विसरायचं ना?
गूळ अर्धा किलो विसरायचा नाही. मम्मी विसरला तर यश, आठवण राहिली तर मी. चला.
म्हणजे कळलं का?
कळलं का मम्मी, कळलं का? सगळं यश विसरतो.
म्हणजे ती पण विसरेल असं.
मी नाही विसरत. थांब जरा, एक मिनिट थांब. हा माणूस असा आहे ना, आता जस्ट मी इकडे बसायला लॅपटॉप बाजूला गेला तर मला बोलतो, गौरी, फोन लागला असता आता, कॉल लागला असता आता. मग मी काय अडाणी आहे का? हा, अडाणी आहे मी? मला समजत नाही. असं बोलतो. आज लक्ष्मीपूजन आहे असं बोलतो मला. लक्ष्मीला तुझ्या असं बोलतो.
ओ माझी लक्ष्मी गो. गाणं गाऊ का तुझ्यासाठी आता मी?
हा. गा बरं. कुठलं गाणं येतं तुला? कुठलं गाणं गाऊ शकतो तू माझ्यासाठी?
नाही येत मला गाणं. नाही येत मला गाणं.
मी गाऊ? हम्म? हम्म? गाऊ का?
बोल ना.
नाही सुचत आहे आता, चल.
सुचतं काय मला? लिरिक्स येतात सगळ्या, तुला काय येतं?
मला सूर येतो यश, मला सूर येतो. तुला लिरिक्स येत असले तरी मला सूर येतो.
सुराने नाव फक्त.
मग फक्त लिरिक्स पण नाही होत.
खूप काही होतं.
खूप काही होतं, सुरानी पण खूप काही होतं.
हॅपी दिवाळी.
हा, दिवाळी.
हॅपी दिवाळी.
नीट नीट नीट. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर आता जस्ट मी ब्लाऊज शिवायला जाऊन आले. तुम्ही बघितलंच असेल, मम्मीने आम्हाला ते थोडंसं काम सांगितलेलं, ते करून आलो. ते पण ह्याच्या काही लक्षात नव्हतं. मीच गेले, मीच केलं सगळं. हा इकडे गाडीवर उभा बसून.
आणि सगळं ठीक आहे, पण तू मला काय गिफ्ट दिलं दिवाळीचं सांग मला.
दिवाळी आली आहे अजून? पाडवा आलाय?
माझ्याकडून घेतलंस.
पाडवा आलाय?
माझ्याकडून घेतलंस.
एक मिनिट, पाडवा आलाय मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते नंतर. पाडवा आलाय यश? उद्या पाडवा आहे की नाही?
हम्म.
हा, उद्या बघूया. असं पण हा ब्लॉग कंटिन्यूच राहील आपला, मे बी.
नाही.
मग दुसरा करायचा उद्या.
शॉर्ट ठेवायचा.
ओके, शॉर्ट ठेवायचा, उद्या दुसरा करायचा. तर उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर हा, माझं काय मत होतं की मी, थांब जरा, तू काय मला गिफ्ट दिले शाण्या? काल बघ, काल मी कामावर गेले, काल मला सुट्टी नव्हती, काल मी कामावर गेले, कामावरून आले, मग साडी घ्यायला गेले, तेव्हा हा तिकडे साडी घ्यायला आला. त्याच्या आधी वरून हा मला सांगतो तू एकच साडी घ्यायची.
मी असं काही नाही बोललो.
असंच बोलला हा, हा असंच बोलला.
मी असं काहीच नाही बोललो.
काल बोलला, मम्मी होते सोबत, खोटं बोलायचं नाही.
मी असं काहीही बोललो नाही.
मान्य कर खोटं देव. बघ मग, घरातल्या लक्ष्मी सोबत खोटं बोलतो.
ओ माझी लक्ष्मी.
एवढंच बोलून माझा राग शांत, एवढंच करतो माझा राग शांत करतो.
Thank you.
तर मी काल साड्या घेतल्या आणि ते त्याचा पण ब्लाऊज शिवायला आता आम्ही गेलो. आता उद्या ब्लाऊज नाही मिळाला तर काय घालू?
दिन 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 दिवाळी बाई म्हशी ओ.
काय घालू? आता रडेन मी. बघ, आलं माझ्या डोळ्यात पाणी आहे बघ.
असं मला रडवतो हा बघा मित्रांनो.
दिवाळीला काय रडायचं, दिवाळीला हसत राहायचं. दिवाळी हा मस्त एक आपला सगळ्यात सगळ्यात आवडता सण आहे माझा तरी ऍटलीस्ट.
माझा पण आहे. मला सगळेच सण आवडतात. दिवाळी गण.
मी त्याच्यात एक पण ग्रजेस रिग्रेट्स ठेवत नाही.
ओ my God, म्हणजे टॉन्ट बघताय तुम्ही आता, टॉन्ट मला मिळत आहेत सगळे हे ऐकायला.
काय बोलायचं आता? मी रागावत पण नाही कोणावरती कधी.
आता 2 मिनिटं आधी अरे यार मानेला जरासं ह्याच्या हे केलं खालती तर बोलतो मान दुखली, मान दुखली, मान दुखली.
ते असं बोललो पण मी रागावत नाही.
<laughs> मान दुखली आणि मला अख्खा दिवस एवढे हाल करतो माझ्या तोंडात हात काढ. वाईट सवय का
या पिंपल आला मला बघ.
मला पण आलं ते बघ कपाळावर.
मला एकच आलाय.
तर मी पॉंडिचेरीला जाऊन आल्यापासून आम्हाला ऍक्च्युली हे झालंय. तर काय बोलत होती मी, हा तर ते मानेचं असं झालं तर लगेच हा मला असं हे बोलायला लागला आणि मला इतका त्रास देतो, तू इतका थंड काय आहेस?
दाखवू का काहीतरी?
काय दाखवतो? हो.
झोपलेले मॅडम दुपारी.
हे किती मोठं बोलतो, काय पण बोलतो, झोपलेली बोलतो यार.
दुपारवर तिने बिचारीने खूप मेहनत केली, माझी लक्ष्मीबाई. वा ग, काय भारी रांगोळी काढली आहे.
बघ जरा देव, बराच वेळ लागला मला यार, खूप वेळ लागला.
किती वेळ लागला तुला हे सगळं करायला? हा, जरा तोंड दाखव.
घाम आलाय हो.
मम्मी तिकडे आंब्याचे टाळ शोधून घेऊन आली आणि इकडे पॅकअप चाललाय.
रांगोळी बघितलीस का? रांगोळी सगळ्यांनी सांगा कमेंट करून कशी रांगोळी काढली.
छान आहे,
किती कॅज्युअल आहे, छान.
खूप छान आहे.
बाय the way यशने माझ्यासाठी काहीतरी आणलंय.
बघ कोण आणते का फुलं, आणत नाही इकडे.
मी 100 वेळा सांगितलंय, मी 100 वेळा सांगितलं यश मला कधीतरी फुल दे, कधीतरी फुल दे, तेव्हा ते आज आणलंय.
अशीच बुराईच कर ग.
मम्मी मी बुराई करते यशची. मम्मी बघितलं
मम्मीचा फेस बघ.
हा, मम्मीने एकदम किती बघितलं यश.
अजून काय झालं पॅकअप?
नाही ती खालती, अरे यार ते उडलंच आहे.
अजूनही इकडे रांगोळी काढायची राहिली आहे.
इथे उजेड का नाहीये?
T D D D T T D D D.
दिव्याखाली अंधार.
चला दिवाळी आली.
तुला सांगितलंय दिव्याखाली अंधार यश, मला नाही. जरा घे स्वतःवर काहीतरी कधीतरी.
किती टॅलेंटेड आहे ना.
बायको ना.
मग बोलते देवाऱ्यात ठेव. टॅलेंटेड माणसांना,
ठेव जरा देवाऱ्यात.
टॅलेंटेड माणसांना कधी देवाऱ्यात नाही ठेवत.
मग
कोणामध्ये काय होतं?
तुझ्यामध्ये टॅलेंटची कमी होती.
आता ती बाजूची पुसणार कशी?
फडक्याने.
कशी पुसणार?
पण ती मध्ये आहे ती.
कुठली मध्ये?
त्या दोन ह्याच्यामध्ये.
तिकडे जागा आहे ना मागे.
मच्छर खूप चावतात यार.
ओमच काढू ना आता, काय करणार?
तोंडाला सगळी रांगोळी लावली.
हो मग काढ.
माझ्या तोंडाला.
माझ्या.
हॅलो, तर आम्ही आता मस्त रेडी झाले आणि पाऊस पडायला लागलाय.
हॅपी दिवाळी.
सुट्टीच्या दिवशी पडतोय आणि एवढा जोरात पडतोय की सगळे दिवे, तरी पण बऱ्यापैकी आम्ही ग्लास
खूप जोरात. डेकोरेशन दाखव जरा. फायनल फायनल टच जे झालं.
फायनल एकदा नंतर.
माझा फायनल टच तर झालेला.
हो, असे एकदम टकाटक.
Looking nice.
Yes, thank you. एवढं सिम्पल, लुकिंग नाईस.
बिचारे सगळे ते भिजायला लागलं.
नाही भिजत आहे ते, ग्लासातले नाही भिजत आहेत, बाकी भिजत आहे. पाण्यावरचे दिवे राहिले.
आता फोटोशूट.
येस, नाही पूजा बाकी आहे आपली, आता पूजा करायची आज.
फोटोशूट लवकर कर, मुहूर्त संपत आला.
चला, नाही टाइम आहे अजून. आणि मग झाडू काय करायचं नंतर? केली तू? हो, हे केलं. काय करतोय तू?
एक हात माहिती का काकी?
मी पोज देते. गौरी.
काय चाललंय?
हो, हे जरा लक्ष्मी पूजाची सजावट झाली.
दिवे लावले नाही तिथपर्यंत जरा पंखा लावण्याचा तिला मारून दिले.
ती काळजी आहे बघ मम्मीला माझी.
तू दिवे लावते ना म्हणून.
बाबा बाबा.
चांगले वाले दिवे, तुझ्यासारखे दिवे नाही लावत. मम्मी बघा कसं बोलतो.
हे बघ.
म्हणजे मी काय वाईट दिवे लावतो?
चालेल, मग दोघां मिळून दोघां एक एक अल्टरनेट तोंड.
एवढा मोठा कॅन्डल,
हा. हे ते तुम्ही.
एवढं फुलं. काय आहे गौरी?
फुलं, हळद, फुलं फुलं.
काय इकडे बघ, काय तू फुल आहे.
मग मी फुल आहे, फुल है गुलाब.
बायको साफसफाई करते.
बिचारी नाही रे ती आज, आज खूप खुश आहे.
तू काय इकडे येते?
मी नको येऊ?
मी व्हिडिओ काढतोय.
मग मी पण येते ना व्हिडिओ मध्ये, मी नको येऊ?
Ready now.
Yeah, it's ready now and we are.
We are proceeding ahead.
हा.
ही आरती करण्यासाठी ते हे सगळे दिवे लावलेले आहेत. हिने
नाही. माझ्या बाजूला माझ्या तिकडे बसलेला ना तो,
दिवे काय केलं पाहिजे? मी तिकडे का बसू, इकडे बसू कशाला?
बसलेला ना आधी पण तो इथे. उभी कर ना एक.
It has started finally.
आमची गौराबाई काय करते? हो, हिला धीरच नाही धरता येत.
अरे हवा आहे, माझीला तर इतकं साठवलं.
एक चालू झाली, दुसरी चालू झाली, ती तिसरी चालूच नाही गेली अजून.
ठीक आहे ना.
खूप हवा आहे यार.
खूप पाऊस आहे, खूप हवा. हळदी कुंकू वा तिकडे आणि हे कर. गाडीची पूजा आम्ही आता करतोय.
तांदूळ विसरलीस.
आ?
तांदूळ विसरलीस.
तांदूळ नाही, मी नाही विसरले. वाहिले यश. Manifestation bro. चल, फायनली आमची पूजा पण झालेली आहे. फटाके पण लावले दोन, फक्त दोन पाऊसच लावले. त्याच्यावर मला यशने काय लावून नाही दिलं. हवा आहे, अंगावर येतं, अंगावर येते. छान झालं, फक्त पाऊस नव्हता यायला पाहिजे.
ठीक आहे, एन्जॉय करतोय.
पण ठीक आहे, निसर्ग आहे, आपण काहीच करू नाही शकत.
It's nature. So that's it.
So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते. तुम्ही कमेंटच नाही करत यार, कमेंट करत जा, मला कसं कळेल तुम्हाला आवडतात की नाही व्हिडिओ ते, हो की नाही? हां, सो पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
बरोबर आहे.
तोपर्यंत bye.
Bye bye.
Happy Diwali.
Happy Diwali.